बघूनच खावीशी वाटेल अशी पापलेटची fishcurry Malvani पद्धतीने बनवलेली. नमस्कार मित्रांनो, आज आणलेत पापलेट. आज पापलेटचा मसाला बनवते मालवणी पद्धतीने. साहित्य घेतलंय मी, ओलं खोबरं घेतलंय, इकडे आल्याचा तुकडा घेतलाय, मिरच्या घेतल्यात. ह्या हिरव्याच मिरच्या आहेत, आता उन्हाळा असल्यामुळं मिरची लवकर सुकते म्हणून त्या लाल झालेल्या आहेत. इकडे अद्रक लसूण मिरचीची पेस्ट तयार करून घेतली आहे, बऱ्यापैकी लसूण घेतली आहे, कोकम घेतलंय आणि इकडे धणे आणि लाल मिरच्या भिजत ठेवल्या होत्या. तर अगोदर काय करते, लाल मिरच्या आणि धणे वाटून घेते. मिरच्या आणि धणे अगोदर बारीक करून घेते. बघा मिरच्या आणि धणे बारीक झालेले आहेत, त्यातलं थोडेसे धणे आणि मिरच्या काढून घेते मी. तर मिरच्या धणे जे आहेत ना ह्याच्यामध्ये बाकीचा मसाला टाकून घेते, म्हणजे खोबरं, लसूण, मिरची. मसाला आहे ना बारीक वाटून घेते. आपला मसाला बघा किती छान वाटून झालेला आहे, त्याचा कलर सुद्धा तुम्ही बघू शकताय, जबरदस्त आलेला आहे. पापलेट आहे ना छान कापून आणि धुवून घेतलेली आहेत. तर अगोदर काय करते, मी कोकम भिजवून ठेवलं होतं ते थोडंसं कोकमाचा आगळ टाकते आणि याला अगोदर लावून घेते. चवीनुसार मीठ आणि जी मिरची आणि धण्याची पेस्ट करून घेतली होती ना ती सुद्धा घेते थोडी आणि ह्याला छान लावून घेते अगोदर. त्याचबरोबर आहे ना थोडी अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्ट आहे ती सुद्धा याला लावून एक पाच मिनिटं बाजूला ठेवून देते. तेल टाकते. तेल बघा छान तापलेलं आहे. कढीपत्ता टाकते अगोदर आणि कांदा टाकते. कांदा थोडासा लालसर झालेला आहे. मिरच्या टाकते. एक मिरची घेतली होती मी, बाजूला ठेवली होती.
मी मसाला करून घेतलाय ना तो मसाला टाकते. मसाला आहे ना आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे, कारण कितीही म्हटलं तरी खोबरं कच्चं आहे, लाल मिरच्या आहेत. एक पाच मिनिट आहे ना मंद आचेवर झाकून ठेवते. बघू शकताय तुम्ही झाकण ठेवल्यामुळे काय होतंय, तेल सगळं बाजूला येते आणि मसालाही खूप छान शिजला जातोय. पाच मिनिटं झालेली आहेत. मसाल्याचा कलर सुद्धा बघा. मी मच्छीमध्ये मीठ टाकलेलं आहे म्हणून थोडंसं अगदी मीठ टाकते. आता आहे ना पाणी टाकते त्याच्यामध्ये. हे पाणी आहे ना ते मसाल्याचं भांडं धुवून घेतलेलंच आहे. जितकं पाणी पाहिजे ना तितकं मी पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आहे ना रस्सा छान उकळवून देते. अगोदर कोकमाचं आगळ जे काढलं होतं ना ते कोकम बाजूला काढून घेते आणि आगळ आहे ना ह्या रशामध्ये टाकते. रशाला बघा छान उकळी आलेली आहे आणि हे जे मॅरिनेट केलेलं पापलेट आहे ना ते आता मी त्या रशामध्ये सोडणार आहे. त्या रशा पापलेटमध्ये आहे ना मी बाहेरचं बाकीचं काही वापरलेलं नाही आहे. जो मच्छीला मसाला वापरला आहे त्याच मसाल्यात हे मॅरिनेट केलेलं होतं. तर आता ही मच्छी सोडते मी याच्यामध्ये. मी मच्छी रशामध्ये सोडलेली आहे. तर मंद आचेवर आहे ना पाच ते सात मिनटं झाकून ठेवते. पाच ते सात मिनटं झालेली आहेत.
हलक्या हाताने फक्त फिरवून घेते आणि गॅस बंद करून एक पाच मिनटं असंच ठेवून देते. मच्छी शिजायला फार वेळ लागत नाही, त्याच्यामुळे जास्त वेळ ठेवणार नाही आहे. आपली पापलेटची fishcurry किती छान तयार झालेली आहे बघू शकताय. मित्रांनो, सोप्या आणि खावीशी वाटणारी ही पापलेटची fishcurry Malvani पद्धतीने बनवलेली आहे. तर ही recipe तुम्हाला आवडली असेल आणि video शेवटपर्यंत बघितला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. जर चॅनलवर सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.